नमस्कार मित्रांनो, मी रमेश जाधव आणि आपण पाहत आहात Dewang ramesh vlogs हे माझे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज मी परत एकदा एक चांगला विषय घेऊन आपल्यासमोर आलो आहे. आजचा विषय आहे, आज बुद्धिवंत विचारवंत अभ्यासक हिंदू व इतर समाजातील स्त्री किंवा पुरुष बुध्दीस्ट धर्म का स्वीकारतात, हा माझा या व्हिडिओचा विषय आहे. तर मित्रांनो, आज इतर समाजातील अनेक लोक असे म्हणतात की आज बौद्ध समाजाची जी प्रगती झालेली आहे ही प्रगती फक्त आरक्षणामुळे झालेली आहे आणि हे आरक्षण मिळवून घेण्यासाठी इतर समाजातील स्त्री पुरुष बुद्ध धर्मामध्ये जाण्याचा प्रयत्न करतात किंवा बुद्ध धर्म स्वीकारतात. तर यावर मी स्पष्टपणे सांगू इच्छितो, आपल्याला तर माहितीच आहे, बौद्ध समाजाबरोबरच मातंग, चांभार, धनगर असे अठरा पगड जाती धर्मातील ओबीसी बांधवांना आरक्षण मिळालं होतं, बरोबर ना? मग बौद्ध समाजाबरोबर या इतर सर्व अठरा पगड जातीतील लोकांना आरक्षण मिळालं. मग आज बौद्धांची प्रगती आरक्षणामुळेच झाली आहे असं जर आपलं म्हणणं असेल तर मग ह्या इतर समाजातील लोकांची प्रगती का नाही झाली? बौद्ध समाजाच्या तुलनेत ह्या इतर लोकांची प्रगती का नाही झाली? त्यांना सुद्धा आरक्षण आहे आणि ते सुद्धा बौद्ध समाजापेक्षा जास्त आरक्षण आहे आणि तरीही आज ते प्रगतीच्या वाटेवर कुठेतरी मागे आहे. परंतु बौद्ध समाजाची चांगली प्रगती होते याचं एकच कारण आणि ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षणासोबत या समाजाला बुद्धाचा धम्म दिला. तर बुद्धाचा धम्म हा समता, स्वतंत्रता आणि बंधुता या तीन मूलमंत्रावर आधारित आहे. आणि हा जो बुद्धाचा धम्म आहे, ह्या बुद्धाच्या धम्मामध्ये कर्मकांड, अनिष्ट रूढी, अनिष्ट परंपरा, अघोरी विद्या, अंधश्रद्धा या सर्व गोष्टींना बुद्ध धम्मामध्ये थारा नाही. बुद्ध धम्मामध्ये या गोष्टी अमान्य आहेत आणि म्हणून ज्यावेळा महार समजला जाणाऱ्या लोकांनी हा बुद्ध धम्माचा स्वीकार केला त्यावेळेपासून ते आजतागायत या हिंदू धर्मातील सर्व अनिष्ट रूढी, परंपरा, अंधश्रद्धा, अघोरी विद्या, बुवाबाजी ह्या सर्व गोष्टी सोडून दिल्या, हिंदू देवतांचा त्याग केला आणि तेव्हापासून आजपर्यंत बौद्ध समाजातील लोक कोणताही धार्मिक विधी हा कोणत्याही पुरोहिताच्या किंवा कोणत्याही ब्राह्मण पंडिताच्या हाताने करत नाहीत आणि त्यामुळे अशा ह्या पुरोहित ब्राह्मण पंडिताकडून या समाजाचं आर्थिक शोषण होत नाही आणि ह्याच कारणामुळे या समाजाची आज प्रगती होत आहे.
परंतु हा जो ओबीसी समाज, ज्याला आता बौद्ध समाजाप्रमाणेच आरक्षण आहे, त्या समाजातील लोकांनी ज्या त्यांच्या धर्मात असलेल्या ज्या त्यांच्या रूढी परंपरा, चालीरीती, अंधश्रद्धा, त्यांच्या मते ती श्रद्धा असते, परंतु काही काही गोष्टीमध्ये त्यांची अंधश्रद्धा असते. अघोरी विद्या, भूत प्रेत आत्मा, भविष्यवाणी, ज्योतिष, अंगात देव येणं, ह्या सर्व गोष्टींवर सर्व लोकांचा, मग त्या शिक्षणामध्ये किती प्रगत झालेले लोक असले तरी अजूनही ह्या सर्व गोष्टींवर ते लोक विश्वास ठेवतात आणि त्यांच्या ह्या विश्वासाचा गैरफायदा हा उच्चवर्णीय पुरोहित व ब्राह्मण पंडित घेत असतात. सर्व धार्मिक विधी ह्या पुरोहितांच्या किंवा ब्राह्मण पंडितांच्या हातून केल्या जातात. यामध्ये बौद्ध समाज सोडला तर हिंदूमधील सर्व जातींचे लोक हे धार्मिक विधी या पुरोहित ब्राह्मण पंडितांच्या हातून करून घेतात आणि यामध्ये या समाजातील लोकांचं खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक शोषण केलं जातं. या या समाजांमध्ये लोकांची शिक्षणामध्ये बऱ्याच प्रमाणात प्रगती झालेली आहे, परंतु उच्च शिक्षण घेऊनही अजूनही या समाजातील लोक अनिष्ट रूढी परंपरा, अंधश्रद्धा, व्रत, उपास तापास या गोष्टींवर अजूनही विश्वास ठेवतात आणि ते विश्वासाने करतात आणि ते ह्या सर्व गोष्टींवर विश्वास ठेवल्यामुळे याचा फायदा बुवाबाजी करणारे व भविष्यवाणी वर्तवणारे लोक चांगलाच घेतात आणि त्यासाठी लागणारं आर्थिक धन मग भले ते कर्ज काढूनही सर्व देवदेवतांचे जे त्यांनी नवस बोललेले असतात ते नवस फेडण्यासाठी कुठूनही कर्ज घेऊन हे सर्व प्रकार करतात. त्यामुळे सर्वात त्यांच्या समाजामध्ये जो गरीब असणारा वर्ग आहे हा गरीब आणखीन गरीब होतो आणि म्हणून या समाजातील गरीब लोकांची प्रगती होत नाही. हिंदू धर्मातील वेगवेगळ्या जाती समूहामध्ये स्त्रियांवर आजही काही सामाजिक बंधने लादली जातात. उदाहरणार्थ उपास, व्रत, पूजा अर्चा करणे हे त्या स्त्रियांवर बंधनकारक केलं जातं. पुरुषांच्या निर्णयामध्ये स्त्रियांनी आपलं मत मांडणं हे अजूनही काही ठिकाणी किंवा काही घरांमध्ये होत नाही. म्हणजे कुठेतरी स्त्रियांना हे दुय्यम स्थान दिलं जातं. हिंदू धर्मातील एकदम गरीब समजल्या जाणाऱ्या वर्गामध्ये शिक्षणासाठी महिलांना अजूनही प्रोत्साहित केलं जात नाही किंवा त्यांना उच्च शिक्षण दिलं जात नाही. स्त्री आणि पुरुष यांचे अधिकार किंवा हक्क हे सारखे नसतात, अशी एक सामाजिक विषमता या समाजामध्ये अजूनही काही ठिकाणी चालते. या उलट बुद्ध धम्मामध्ये स्त्री आणि पुरुष यांच्यामध्ये कोणतीही सामाजिक विषमता नसते. स्त्री आणि पुरुष यांना समान हक्क, समान अधिकार, समान संधी, समान आहार विहार व उच्च शिक्षण घेण्याचं पूर्ण स्वातंत्र्य आहे. घरातील स्त्रियांवर कोणताही उपास तापास, व्रत, पूजा अर्जा वगैरे करणं हे काही बंधनकारक नसतं. फक्त बुद्धाने दिलेला जो धम्म, ह्या धम्माचं योग्य प्रकारे आचरण करणं आणि धम्मामध्ये असलेले चांगले संस्कार अवगत करणं आणि ही सामाजिक विषमता नसलेला हा buddha dhamma असल्यामुळे या धम्माचा इतर धर्मातील
स्त्रिया व पुरुष
यासाठी स्वीकार करतात की बुद्धाचा धम्म हा मानवता शिकवणारा धम्म आहे, करुणा शिकवणारा धम्म आहे, शीलवान बनवणारा धम्म आहे. याकरिता आज बुद्धिवंत, विचारवंत व अभ्यासक
महिला व पुरुष
ह्या जास्तीत जास्त बुद्ध धम्माचा स्वीकार करतायत आणि यापुढे करतील. मित्रांनो, मी या विषयामध्ये बोललो हे वास्तव आहे, पण तरी काही लोकांच्या जर भावना दुखवल्या गेल्या असतील तर मला क्षमा करा, कारण मला इतर धर्मातील विचारवंत स्त्रिया buddha dhamma का स्वीकारतात, बुद्धाचा धम्म काय आहे, हे माझं या व्हिडिओतून सांगण्याचा उद्देश आहे.
व पुरुष.
तर कृपया याच्यामध्ये आपण काही वेगळा अर्थ काढून घेण्याची गरज नाही असं मला तरी वाटतं, परंतु जे काही आहे ते मी वास्तव या व्हिडिओमधून सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, मी या विषयातील जे काही मुद्दे थोडक्यात मांडले ते जर ते जर आपल्यालाही पटत असतील तर आपण या व्हिडिओला नक्की लाईक करा, इतरांना शेअर करा आणि आपण जर या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच काही नवीन नवीन विषयांवर बोलण्यासाठी. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय भीम, नमो बुद्धाय.